मंडळी, तुमची मुलं जर स्कूल बसनं शाळेत जात असतील तर पुढचा रिपोर्ट हा तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे, कारण राज्य शासनानं आगामी शैक्षणिक वर्षापासून ठराविक इयत्तांच्या वर्गाची वेळ बदलण्याचा निर्णय घेतला आहे आणि राज्य शासनाच्या या निर्णयाला पालकवर्ग आणि स्कूल बस चालकांकडून विरोध होतोय. पाहूयात काय आहे तो निर्णय आणि नेमका का होतोय विरोध, खास रिपोर्टमधून.
चौथीपर्यंतच्या शाळा सकाळी नऊ नंतर. पुरेशी झोप, मानसिक स्वास्थ्यासाठी निर्णय. पालक आणि स्कूल बस चालकांचा मात्र विरोध. अनेक घरांमध्ये भल्या सकाळी सात वाजण्याआधीच मुलांना शाळेत पाठवण्यासाठी मोठी लगबग उडालेली असते. युनिफॉर्म घालून टिफिन, वह्या, पुस्तकं दप्तरात भरण्याची लहानग्यांची धांदल उडालेली असते. मात्र आता हे चित्र बदलणार आहे, कारण यंदापासून इयत्ता चौथीपर्यंतच्या शाळा सकाळी नऊ नंतर भरणार आहेत. तसा निर्णयच राज्य सरकारनं घेतलाय. लहान मुलांना पुरेशी झोप मिळावी आणि त्यांना मानसिक स्वास्थ्य मिळावं या हेतूनं हा निर्णय घेण्यात आला. मात्र शाळा सुरू होण्याआधीच काही पालकांनी या निर्णयाला विरोध केला.
शासनाने हा जो निर्णय घेतलेला आहे, या निर्णयाचा सर्वप्रथम मी निषेध करतो की आपण ज्या संदर्भात आपण हे निर्णय घेतोय त्या निर्णयासाठी संबंधित लोकांना आपण विश्वासात घेतलं पाहिजे, म्हणजे पालकांना विश्वासात घेतलं पाहिजे किंवा जे काही ट्रान्सपोर्टर्स आहेत त्यांना विश्वासात घेतलं पाहिजे, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या पाहिजे, नंतर मग त्याचं सर्क्युलर काढून त्याची अंमलबजावणी केली पाहिजे.
शाळा किती वाजता रोजची जी आहे रेग्युलर आता तो टायमिंग योग्य आहे. हे सगळं आत्ता यंत्रणा बरोबर लागलेली आहे सगळी. ही शाळेची रिक्षा, व्हॅन जे आत्ता येते ते सगळं टायमिंग जोडलेले आहे. ह्याच्यात जर बदल झाला, ट्रॉफिकचा अडथळा, ती गाडी वेळेवर पोहोचणार नाही, चिडचिड होणार.
हे तर झालं पालकांचं, मात्र अनेक स्कूल बस चालकांच्या संघटनांनी देखील हा निर्णय चुकीचा असल्याचं म्हणत आक्षेप नोंदवला. सकाळी नऊ नंतरची वेळ ही ट्रॅफिकची असते, त्यामुळे मुलांना त्याचा त्रास होऊ शकतो असं स्कूल बस चालकांचं म्हणणं आहे.
आता सडनली आपण सांगणार की नाही तुम्ही नऊ वाजता घेऊन या, तर आता के जीचे जे आहे ते सुद्धा साडेआठ वाजता येतात, पण त्याची बसेस सर्व मिनी बस असतात आणि आपले सर्व मोठी बस असतात. तर आता मुंबईमध्ये सिटीमध्ये नऊ वाजता एकदम पीक आवर्समध्ये कसं घेऊन घेऊन यायचं आणि सात वाजता जाऊन आठ वाजता हे प प्रायमरीला पिकअप करू, नऊ वाजता सोडू, नऊच्या नंतर के जीला, तो के जीचे बंद करायला लागेल, नाही तर प्रायमरी सेक्शन आम्हाला बंद करायला लागेल.
शाळांबाबतच्या निर्णयावरून शिक्षण अभ्यासकांचा मात्र वेगळाच सूर दिसून येतोय. सकाळची वेळ ही अभ्यासासाठी उत्तम असल्याचं मत तज्ज्ञांनी मांडलं. तसंच स्थानिकांनी गरजांनुसार शाळांची वेळ असावी असं तज्ज्ञांनी म्हटलंय.
ही नऊ वाजताची वेळ करणं वगैरे एकदम चुकीचा निर्णय आहे. ग्रामीण भागातलं ठीक आहे, शहरामध्ये आज दोन दोन शिफ्ट आहेत ना. शहरामध्ये सकाळी सात ते बारा वाजेपर्यंत पहिली शाळा असती आणि बारा दहा ते पाच चाळीसपर्यंत दुसरी शाळा असती. आता मला सांगा, सकाळी सात ते बारा म्हणजे ही जर नऊ वाजता केली हां तर ती दुपारची शाळा दोन ते रात्री आठपर्यंत करावी लागेल. आणि हे मुलींच्या दृष्टीने शक्य आहे का संध्याकाळी?
शाळेची वेळ ही विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर दूरगामी परिणाम करत असल्याचं मत बालरोग तज्ज्ञांनी मांडलं.
काही मुलं जी आहेत ते अगदी छोटी असतात, लक्ष देत नाही, चिडचिड करतात, खात पीत नाही. हे सगळं आम्ही शोधून काढतो. आमच्याकडे पेरेंट्स येत असतात की हा खातच नाही, पण बऱ्याचशा गोष्टी come coins down to sleep. आणि महत्त्व झोपचा सगळ्या म्हणजे सगळ्या लोकांना माहिती आहे की झोप किती महत्त्वाची आहे. पण शाळेतनं लक्ष देत नाही, फार चिडचिड करतात, शाळेतनं आल्यानंतर फेकाफेकी करतात, थोडेसे व्हायलंट बिहेवियर असतं. सो हे सगळं ना काफी बऱ्याच वेळानंतर होतं. हे अगदी आजच्या झोप झाली नाही तर तो मुलगा झोपून झोपूनच जातो ना, उठत नाही.
एखाद्या मुलाची जर झोप होत नसेल तर त्याचा परिणाम अर्थातच त्याच्या शाळा शाळेत तो कसा वागतोय याच्यावरती तर होतोच, पण त्याचबरोबर त्याच्या ग्रोथवरही होतो. मुलांची चिडचिड होणं हेही झोप झाली नाही तरच होतं. आणि जर शाळेची वेळ बदलली गेली तर अनेक मुलांना याचा फायदा होऊ शकेल असंही आपल्याला सांगण्यात येत आहे.
खरं तर फक्त शाळांची वेळ बदलण्याचाच निर्णय नाही, तर सरकारनं पुरेसा अभ्यास न करताच घेतलेले अनेक निर्णय देखील वादाच्या भोवऱ्यात सापडलेत. ते कोणते निर्णय तेही पाहूया. चौथीपर्यंतच्या वर्गांची वेळ सकाळी नऊ पासून करणार. येत्या शैक्षणिक वर्षापासून एक राज्य एक गणवेशाचा निर्णय घेण्यात आला. प्रायोगिक तत्वांवर पुस्तकातच वह्यांची पानं जोडली गेली. पोषण आहारात अंड्यांचा समावेश केला गेला, मात्र विरोधानंतर निर्णय ऐच्छिक केला गेला. वर्गात शिक्षकांचे फोटो लावण्याची घोषणा झाली, मात्र विरोधानंतर निर्णय मागे घेतला. वीस पेक्षा कमी पटसंख्येच्या शाळा बंद करण्याचं परिपत्रक निघालं, मात्र अद्याप हालचाल झाली नाही. तिसरीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा घेण्याची घोषणा करण्यात आली, मात्र अंमलबजावणी झाली नाही. गृहपाठ शाळेतच पूर्ण करण्याचा निर्णय हा सरकारकडून मागे घेतला गेला. सत्तर वर्षीय निवृत्त शिक्षकांच्या नियुक्तीचा निर्णय झाला, मात्र त्याची अंमलबजावणी झाली नाही. एकूणच शाळांच्या वेळांचा निर्णय वादाच्या भोवऱ्यात सापडल्यानंतर सरकार शाळांबाबत इतरही निर्णय घेताना तज्ज्ञांचा सल्ला न घेता घाई का करतंय असा सवाल आता विचारला जातोय. देवयानी ऐदलाबादकरसह ब्युरो रिपोर्ट, एबीपी माझा, पुणे.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.